कोकणात एन ए जागा आणि बंगला, तो पण देखील फक्त रुपये सत्तावीस लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमच्या की बऱ्याच जणांचे स्वप्न असतं की कोकणामध्ये आपले छोटंसं एन ए प्लॉट असावा आणि त्यामध्ये बंगलो असावा. परंतु मित्रांनो, तुमच्या की बऱ्याच जणांना या ठिकाणी येऊन जागा घेणे आणि बंगलो बांधणे हे सध्याच्या काळात शक्य नसल्यामुळे तुमच्या की बरेच जण हे रेडीमेड बंगलो ऑप्शन बघत असतात. तर अशाच लोकांसाठी मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी पूर्णपणे तुमच्या बजेटमध्ये असणारा पूर्णपणे रेडीमेड असा बंगलो विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या बंगलोची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या बंगलोची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या बंगलोचे जे ठिकाण आहे ते गाव कट्टा, तालुका Malvan, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कट्टा बाजारपेठास मोजून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि आपल्या रेसिडेन्शियल एरियामध्ये आपला हा दोन पॉईंट तीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे आणि त्यामुळे आपला एकूण आठशे स्क्वेअर फुटाचा वन बी एच के बंगलो आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपला हा बंगलो आपल्या बंगलो प्रोजेक्टमधील आहे. त्यामध्ये तुम्ही सराउंडिंग एरियामध्ये पाहू शकता की बरेचसे बंगलो तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, पूर्णपणे रेसिडेन्शियल एरियामध्ये आपला बंगलो आहे. पण या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणाल तर पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपला प्रोजेक्ट साकारण्यात आलेला आहे. समोर जाऊन पाहू शकता की आपल्या मुख्य बंगलोची एंट्री आहे आणि पूर्णपणे जागेला आपण पाहू शकता की चिरेबंदी कंपाऊंड देखील आपले डेव्हलपर आपल्याला या ठिकाणी देत आहेत. मित्रांनो, एकूण दोन पॉईंट तीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. पूर्णपणे clear title, single owner, separate सातबारा नकाशा असलेला आपल्याला या ठिकाणी आपला प्लॉट मिळतो आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपला मुख्य गेट आहे आणि घरासमोर मित्रांनो पेवर ब्लॉकचे ऑप्शन देखील आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी दिलेले आहे. चारी बाजूला आपल्या झाडं लावून मिळणार आहेत आणि छोटे लॉन देखील या ठिकाणी आपले डेव्हलपर आपल्याला करून देणार आहेत. मित्रांनो, लाईट पाणी म्हणाल तर लाईट कनेक्शन देखील आपल्याला बंगलोमध्ये उपलब्ध आहे आणि पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्र विहीर आणि बोरवेल आपल्या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहे आणि त्याद्वारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. मित्रांनो, बंगलोच्या सराउंडिंग तुम्हाला चांगल्यापैकी स्पेस मिळत आहेत आणि चांगल्यापैकी झाडे देखील आपण या ठिकाणी लावू शकता. त्याचबरोबर आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर कट्टा बाजारपेठ आपल्याला फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर ओरस रेल्वे स्टेशन देखील आपल्याला सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Malvan चे समुद्रकिनारे म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, आपल्या बंगलोबद्दल म्हणाल तर पूर्णपणे कोकणी डिझाईनमध्ये आणि पूर्णपणे वास्तुशास्त्राचा विचार करूनच आपला बंगलो बांधण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकूण आठशे स्क्वेअर फूटचा वन बी एच केचा लोड बेरिंग बांधकाम असलेला आपला बंगलो आहे. मित्रांनो, बंगलोच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या आतमधील भागाची माहिती.
जर समोर पाहू शकता की आपले मुख्य एंट्रन्स आहे आणि चिऱ्यांचं छान एक डिझाईन देखील आपल्या फ्रंट डोअरला आपल्या डेव्हलपर यांनी दिलेले आहे. मुख्य दरवाजामध्ये एंटर घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतोय आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि मोठा स्पेसियस असा हॉल आपल्या ठिकाणी मिळत आहे आणि व्हेंटिलेशनसाठी चांगल्यापैकी विंडो देखील आपल्या डेव्हलपरने या ठिकाणी ठेवलेले आहे. सागवानी दरवाजा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि समोरच आपण पाहू शकता की हॉलला लागूनच आपल्याला या ठिकाणी किचन उपलब्ध आहे. किचनमध्ये आपण पाहू शकता की ग्रेनाइट ओटा आहे, किचन टाईल्स वापर करण्यात आलेला आहे. प्युरिफायरसाठी म्हणा, ओव्हन, फ्रीज किंवा इन्व्हर्टर यासाठी चांगल्यापैकी जागा आपल्या डेव्हलपर यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. मित्रांनो, हॉलमधूनच पुढे आल्यावर पाहू शकता की समोरच्या साईडला आपल्याला टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, गेस्ट टॉयलेट बाथरूम आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी देखील आपल्या डेव्हलपर यांनी चांगल्या आणि उच्च प्रतीच्या दर्जे टाईल टाईल्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सॅनिटरी वेअर्स म्हणाल ते देखील चांगल्यापैकी या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोर पाहू शकता की स्टेअरकेस खाली स्वतंत्र जागा ठेवण्यात आलेली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला हवे असं आपण इन्व्हर्टर देखील लावू शकता. मित्रांनो, इथून स्टेअरकेसवरून पुढे आल्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवरती. मित्रांनो, स्टेअरकेसला देखील पाहू शकता की चांगल्यापैकी ग्रेनाईटचा वापर करण्यात आलेला आहे. समोर बाजूला स्टाईल्स आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला वॉशिंग पॉईंटचा पॉईंट देखील ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, वरती आल्यानंतर पाहू शकता की समोरच आपला मिळतो आपला बेडरूम. बेडरूममध्ये देखील पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेस आपल्याला उपलब्ध आहे आणि आपल्या बेडरूमच्या खिडकीमधनं कोकणाचा एक सुंदर व्ह्यू देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. समोर आपण पाहू शकता की आपलं टॉयलेट बाथरूम आहे. मित्रांनो, आपला मास्टर बेडरूम आहे आणि समोर आपण पाहू शकता की डब्ल्यू सी आहे आणि वॉशरूम तुम्हाला चांगल्यापैकी आणि उच्च दर्जाच्या क्वालिटीसहित या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, इथूनच पुढे पाहू शकता की समोरच्या साईड आपल्याला बॅल्कनी उपलब्ध आहे आणि बाल्कनीमधून देखील पाहू शकता की सुंदर असा कोकणाचा व्ह्यू आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकता. मित्रांनो, आपल्या या बंगलोची किंमत म्हणाल तर डेव्हलपर यांनी या बंगलोची जी किंमत ठेवली आहे ती सत्तावीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस सेपरेट राहतील याची आपण सर्व नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला बंगलो घेण्यासाठी जर बँक लोन करायचे असल्यास बँक लोनचं ऑप्शन देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास या प्रॉपर्टी साईट व्हिजिट करू शकता आणि किमती संदर्भात आपल्या डेव्हलपर यांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला याची सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आज व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन बजेट प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.